नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामधील एखाद्या फोटोचे पी डी एफमध्ये कन्वर्ट करायचे आहे आणि त्याच पी डी एफचे अजून जर साईज कमी करायची असेल तर कशा प्रकारे करायचं आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, जर तुम्ही मोबाईलद्वारे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रमाची संपूर्ण माहिती भरत असाल तर हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर त्यासाठी काय करायचे बघूया. समजा आपल्याकडे एका शाळेचा एक फोटो आहे, तो फोटो आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यावर पी डी एफ फॉर्मॅटमध्ये साईज कमी करून अपलोड करायची आहे. ते कशा प्रकारे करायचे ते आपण पाय माहिती बघूया. बघा, सर्वप्रथम आपण एक ॲप डाउनलोड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी या सर्चमध्ये डॉक स्कॅनर म्हणजे डॉक्युमेंट स्कॅनर नावाचा एक ॲप्लिकेशन ओ डाउनलोड करून घ्यावं लागेल. बघा, अशा प्रकारचा एक इमेज आहे, D O C doc scanner. आता ऑलरेडी मी या ठिकाणी इन्स्टॉल्ड केलेलं असल्यामुळे या ठिकाणी इन्स्टॉल नावाचा टॅब दिसत आहे. अशा प्रकारे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर डायरेक्ट आपण बॅक जाऊया. बॅक गेल्यानंतर आपण मोबाईलमध्ये जो काही शाळेचा फोटो काढलेला आहे तो एक फोटो आपण गॅलरी ओपन करून त्यामध्ये आपण घेऊया. फॉर एक्झाम्पल, हा माझ्या शाळेचा फोटो आहे. ठीक आहे. आता हा जो फोटो आहे याचा पी डी एफमध्ये कन्वर्ट करायचा आहे आणि पी डी एफची साईज जर दोन एम बीपेक्षा जास्त असेल तर ते आपल्याला कॉम्प्रेस करून दोन एम बीपेक्षा कमी करून ते आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या पोर्टलला अपलोड करायचे. तर त्यासाठी बघा, हा माझा फोटो आहे. या फोटोला काय करायचं, या शेअर या बॅट बटनाला क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी संपूर्ण खाली ॲप दिसत आहेत. ॲपमध्येच जर दिसत नसेल तर या थ्री डॉटला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डॉक स्कॅनर नावाचे एक ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर image to P D F या टॅबला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर काय करायचं बघा मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळे टॅब मी ऑलरेडी पहिलेच इन्स्टॉल केलेले असल्यामुळे, क्रिएट केलेले असल्यामुळे तुम्ही काय करायचं, क्रिएट फोल्डर याला क्लिक करायचं आहे. आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला माहिती की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याचे तीन विभाग आहेत, ए बी सी, अ ब क. आता आपण काय करूया, सर्वप्रथम स्कूल म्हणून एक काहीतरी तुम्ही फोल्डरला नाव द्या. फॉर एक्झाम्पल मी डब्ल्यू देतो. आता डब्ल्यू केल्यानंतर मी या डब्ल्यूला क्लिक करतोय आणि क्लिक केल्यानंतर इम्पोर्ट here याला क्लिक करायचं आहे. बघा, इम्पोर्ट here केल्यानंतर या पी डी एफची साईज काय आहे बघा, one point six five M B.
क्लिअर आहे? तर या फाईल आपल्याला हे सूट होतो, कारण आपल्याला काय सांगितले मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळेमध्ये की दोन एम बीपेक्षा कमी साईजची पी डी एफ अपलोड करायची आहे. ठीक आहे. त्यानंतरची काय प्रोसिजर आहे बघा. समजा one point six five M बीपेक्षा जर मोठी असेल, समजा थ्री एम बी, तर त्यावेळे त्यावेळेस काय करायचं, समजा आपण गृहीत धरूया की ही जी फाईल आहे ही टू एम बीपेक्षा जास्त आहे, तर आपण याला कॉम्प्रेस या बटनाला क्लिक करायचं आहे. बघा या ठिकाणी काय करायचं, ब्ल्यू एक लाईन दिसते आणि हायवर आहे आप, आणि या ठिकाणी साईज आहे एक पॉईंट सहा पाच एम बी. याला आपण थोडंसं लेफ्ट साईडला कर्सर खेचू. बघा या ठिकाणी गुडवर ठेवूया. बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पाचशे एकोणचाळीस के बी ही साईज अतिशय कमी झालेली आहे. ठीक आहे. आता हे कम कंप्रेस झाल्यानंतर आता काय करायचं, आपल्याला सेव्ह या बटनाला क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनाला क्लिक केल्यानंतर समजा तुमची जी फाईल एक नंबरला असेल म्हणजे शाळेची इमारत, तर तुम्ही काय करा, ह्या डॉक स्कॅनरला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही ए बी सी असे तीन सेक्शन आहेत, त्यापैकी ए सेक्शनमधील पहिला फोटो आहे म्हणजेच ए वन असं नाव द्या. परत जर दुसरा फोटो असेल त्यामध्ये समजा स्वच्छतागृह, तर ए टू द्या. अशा प्रकारे तुम्ही नावं द्यायचे. ए वन नाव दिलं, ओके केलं, ओके केलं, ओके केल्यानंतर सेव्ह टू फोनला क्लिक करायचं आहे. सेव्ह टू फोनला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी यूज this folder म्हणजे तुमचे जे हा पी डी एफ आहे हा रिंगटोन या ॲपमध्ये जमा होणार आहे. मग यूज this फोल्डरला क्लिक करायचं आणि अलाव करायचं. बघा या ठिकाणी सेव्हिंग होतोय, सेव्ह झालेला आहे, म्हणजे एक आपल्याला कंप्लीट झालेलं आहे. लगेच काय करायचं बघा मित्रांनो, पूर्ण बॅक जायचं. क्लिअर आहे. परत आता आपल्याला एकदा सर्व फोटो काम करायचे आहेत, म्हणजे पोर्टलला भरत भरत तुम्ही स्कॅनर डॉक स्कॅनर म्हणजेच इमेजेसचे पी डी एफमध्ये करायचं नाही, एकदा संपूर्ण करून घ्यायचं आणि त्यानंतरच पोर्टलला माहिती भरायची आहे. आता फॉर एक्झाम्पल आता दुसरी शाळा आहे, फॉर एक्झाम्पल आता हा एन जी ओ आलेले होते, त्यांची एक माहिती घेऊया. आता हा दुसरा फोटो आहे आणि तो दोन नंबरला अप्लाय करायचा आहे. कशामध्ये, अ सेक्शनमधील दोन नंबरला. मग मी काय करणार, शेअर करणार. शेअरमधील मी डॉक स्कॅनरला, डॉक्युमेंट स्कॅनरला क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर पहिल्या नंबरचा जो आहे image to pdf याला क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर आपण जे फोटो कशात ठेवले ते डब्ल्यूमध्ये, ह्याला क्लिक केलं आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी इम्पोर्ट here या टॅबला क्लिक करायचं आहे. क्लिक केलं, केल्यानंतर या ठिकाणी बघायचं कोपऱ्यामध्ये एक point six four M B आहे, म्हणजे हा इमेज हा पी डी एफ आपल्याला चालू शकतो, म्हणजे कॉम्प्रेस करायची गरज नाही. मग यावेळेस काय करायचं, आपण सेव्ह या टॅबला क्लिक करायचं आहे आणि एकदम टॉपला बघा डॉक स्कॅनर या फाईलला नाव आहे, तर आपण काय द्यायचं, आपण अप्रत भरत होतो म्हणून ए घ्यायचं आणि त्यामधील दोन नंबरचा जो काही मुद्दा असेल त्याचा हा फोटो आहे, ए टू द्यायचा आणि ओके करायचं. ओके केल्यानंतर आपण सेव्ह टू फोनला क्लिक करायचं आणि यूज दिस फोल्डरला क्लिक करून अलाउ करायचं.
बघा, या ठिकाणी दोन नंबरची फोटो देखील अपलोड झालेली आहे. आता अ मधील मुद्दा क्रमांक तीनचा फोटो आपल्याला अशाच प्रकारे क्रिएट करायचा आहे. बघा, परत त्याच प्रकारे आपण बॅक जाऊया. बॅक गेल्यानंतर फॉर एक्झाम्पल आपला शाळेचा हा एक फोटो आहे आणि तो फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. समजा आपण एक घेऊया मुलांचा. बघा, या ठिकाणी मुलं आहेत. हा मुलं आपण फोटो आपण तिकडे घेऊन जायचं आहे. परत शेअरला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर परत तीन डॉटला क्लिक करून डॉक स्कॅनर ॲपमध्ये जायचं आहे. परत इमेज टू पी डी एफला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर डब्ल्यूला क्लिक करा. त्यामध्ये इम्पोर्टला क्लिक करा. इम्पोर्ट क्लिक केल्यानंतर one point eight four M B आहे, म्हणजे हा फोटो अपलोड करण्यासाठी योग्य आहे. मग त्यांना compress करायची गरज नाही. मग सेव्ह या बटनाला क्लिक करा. पहिला डॉक स्कॅनर या फाईलला नाव द्या. फॉर एक्झाम्पल अ प्रपत्रातील तिसरा मुद्दा आहे, तर आपण या ठिकाणी ए थ्री नाव द्यायचं आणि ओके करायचं. आणि ओके केल्यानंतर सेव्ह टू फोन या टॅबला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर यूज this फोल्डरला क्लिक करायचं, अलाउ करायचं. अशा प्रकारे तीन नंबरची फाईल ही सेव्ह झालेली आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण फाईल अपलोड compress करून आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याविषयीची माहिती आपण भरू शकतो. तर त्यासाठी काय करायचे की सर्वप्रथम संपूर्ण जेवढे काही इमेजेस आहेत, मुद्दे बघा, मुद्द्यानुसार फाईलला नावं द्या आणि फाईल compress करून पी डी एफमध्ये घ्या आणि पी डी एफ हे अपलोड करा. याला जास्त वेळ लागणार देखील नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनाला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह.